सकाळपासून जसजसे निकालांचे कल बाहेर येऊ लागले तसतसा माहोल गरम व्हायला लागला होता. 11 वाजता महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात काटेकी टक्कर सुरू होती. अवघ्या 37 जागांचा फरक या दोन्ही गटांच्या आघाडीवर असणाऱ्या जागांमध्ये दिसत होता. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेसह अजितदादांच्या समर्थकांमध्ये एक प्रकारची अस्वस्थता दिसत होती, कारण हा सिनॅरिओ लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल जाहीर होताना आपण पाहिला होता. नेमका त्याच वेळेत हिस्ट्री रिपीट होणार की काय, इतिहास फिर से दोहराया जाएगा असं वाटू लागलं. अटीतटीच्या लढतीत आघाडी पिछाडी असा खेळ होता होता एका क्षणानंतर अचानक इंडिया आघाडीचा जोर वाढला आणि होत्याचं नव्हतं झालं होतं लोकसभेला. मला आठवतंय त्या निर्णायक आघाडीनंतर विश्वप्रवक्ते sanjay raut सगळ्यात आधी मीडियासमोर आले होते आणि या विजयाचं श्रेय त्यांना वाटेल त्या फॅक्टर्सना त्यांनी द्यायला सुरुवात केली होती. तर विजयाला हजार बाप आणि पराजय हा अनाथ असतो, तसाच काहीसा हा प्रकार होता. आताही नेमकं हेच झालंय. सकाळचा तो 11 साडेअकराचा जो भर जो होता तो ओसरला आणि महायुतीच्या आघाडीत भर पडू लागली. जसजसे एक एक राऊंड होत गेले तसतसं हे मताधिक्य वाढत गेलं आणि महायुती थम्पिंग मेजॉरिटीनं जिंकणार हे स्पष्ट झालं. आणि तो क्षण आला, sanjay raut मीडियासमोर आले. त्यांनी कधी आपला पराभव हसत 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 स्वीकारलाय असं झालेलं तर नाही आहे, पण आज काही वेगळं घडेल अशी मला अपेक्षाही नव्हती. त्यामुळे राऊतांचं अरण्यरुदन सुरू झालं. पहा,
लावून घेतलेला निकाल आहे, जनतेला दिलेला कौल नाही.
पण राऊत साहेब, पुढे काय?
पाहू ना, आता अजून थोडा वेळ आहे आम्हाला. आमच्या महाविकास आघाडीला तुम्ही 75 जागा देत नसाल, एवढा मोठा विरोध महाराष्ट्रात असताना, हा एवढी मोठी बेमानी गद्दारी झाली असताना जर तुम्ही 75 जागा 100 जागा जर आम्हाला तुम्ही देत नसाल, याचा अर्थ अमित शहा, मोदी आणि अडाणी यांनी हा निकाल ठरवून लावलेला आहे 100%. आणि शेवटच्या 3 दिवसामध्ये मोदी आणि शहा या राज्यातून गायब झाले. गौतम अडाणी यांचा जो निकाल अमेरिकेत लागलेला आहे त्याच्यावरचं लक्ष सुद्धा यातून बदललं जावं. महाराष्ट्रात आम्ही जिंकलो, गौतम अडाणी जिंकला महाराष्ट्रामध्ये, हे त्यांना दाखवायचं आहे.
हा अदानीचा विजय आहे हे आजच्या त्यांच्या या रडगाण्यातलं सगळ्यात हायलाईट वाक्य होतं. महाराष्ट्रातल्या निवडणुका आणि गौतम अदानी यांचा काय संबंध? संबंध नाही कसा? जो काही संबंध आहे तो कोणाशी आहे? ज्यांनी महापालिकेत सत्तेत असताना धारावीच्या रिडेव्हलपमेंटचा प्लान बनवला, पास करून घेतला आणि L&T सारख्या कंपनीला प्लस एका आंतरराष्ट्रीय कंपनीला हे टेंडर नाकारून अदानीला दिलं.
त्या बंगल्यावरच्या मालकांचा जरूर संबंध आहे अदानी अंबानीशी, कारण यांचीच पोरं या उद्योगपतींच्या लग्नात हळदीत नाचायला वगैरे जातात. पण राऊत आपल्या मालकांबद्दल काही न बोलता महाराष्ट्रात जो विजय महायुतीला मिळालाय त्याला अदानीचा विजय म्हणून मोकळे झाले. एका संपत चाललेल्या गटाचा एक मामूली नेता देशाच्या पंतप्रधानांसकट राज्याच्या मुख्यमंत्र्यांवरही सडकून टीका करत असतो. आता हे जरासं नाही तर बरंचसं अटपटं वाटतं, पण यामागची नेमकी पोटदुखी तुमच्या लक्षात येते का? पक्ष सडकून हरलाय, पण हार जीत काय होतच असते, मग एवढं काय झालं तापायला असा विचार तुमच्या मनात येईल. तर गंमत अशी आहे, हे संपादक महाशय सध्या ज्या उबाठा गटाचे राज्यसभेचे खासदार आहेत त्या गटाच्या 41 मताच्या कोट्यावर हा नागोबा आयता जिंकून आला होता आणि संजय पवार नावाचा एक प्रामाणिक निष्ठावान शिवसैनिक मात्र हरला होता राज्यसभेच्या निवडणुकीत. त्या संजय राऊतांना आता यापुढे राज्यसभेवर मागल्या दारानं सेफ साईड जायचे सारेच दरवाजे बंद झालेले आहेत, कारण यांचा जो काही सो कॉल्ड पक्ष आहे उबाठा सेना, या पक्षाला आताच्या घडीला 19 ते 20 जागा मिळताना दिसत आहेत. या संख्याबळाच्या जोरावर राज्यसभेच्या निवडणुकीत यापुढे यांना पहिल्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या कुठल्याही पसंतीची मतं मिळाली तरी ते काही जिंकून येत नाहीत आणि ही काळ्या दगडावरची रेघ झालेली आहे. आपला सारा रुबाब, सारा तोरा हा ज्या खासदारकीवर टिकलेला आहे तो रुबाब, तो प्रोटोकॉल, सुरक्षा, दिल्लीतलं घर हे सगळं हिरावलं जाणार आहे. भांडूपचा सुरमा भोपाली ज्या सुरक्षेच्या जीवावर उडतो ती सुद्धा काढून घेतली गेली तर संजय राऊतांचा हा सगळा जो काही अवतार आहे, कार्य अवतार, तो संपुष्टात येऊ शकतो. खरी रडारड ही खासदारकीसाठी चाललेली आहे. यांच्या 20-21 जागांच्या जोरावर निवडणूक लढताच येणार नाहीये राज्यसभेची. दुसरीकडे sharad pawar गट सुद्धा 12 जागांवर अडकलाय. congress तर हा 2024ला सत्तेत येणार असं जे सांगत होते ते बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार सुद्धा हरलेत. 75 जागांच्या पुढे जाण्याच्या बाता मारणाऱ्या congress ला 18-19 जागांच्या पुढे जागा मिळालेली दिसत नाहीयेत. मग या तीनही पक्षांना उद्या आपले कोणी उमेदवार राज्यसभेला उभे करायचे म्हटले तर ते करता येणार आहेत का? तसं दिसत नाही. कारण 288 जागांच्या प्रपोर्शनवर राज्यसभेचं जे गणित ठरतं त्यानुसार उमेदवाराला विजयी होण्यासाठी पहिल्या दुसऱ्या पसंतीचा जो कोटा आहे हा जवळपास 40 पूर्णांक काही दशांश मतांच्या आसपास येतो, जो महाविकास आघाडीतल्या एकाही पक्षाकडे सध्या दिसत नाही. किंबहुना या विधानसभेत विरोधी पक्ष नेता हे पद तरी असेल का, असाही प्रश्न मला पडलेला आहे. कारण विरोधी पक्ष जे आहेत महायुतीला सोडून जे काही समोरचे तिन्ही पक्ष आहेत त्यांची जी काही आकडेवारी आहे ती विरोधी पक्षनेत्याला आवश्यक असणाऱ्या संख्याबळापेक्षा कमी आहे. तुर्तास sanjay raut असोत, प्रियांका चतुर्वेदी, अगदी गेला बाजार sharad पवारांनाही जर त्यांना इच्छा असेल तर यापुढे राज्यसभेचं खासदार बनता येणार नाही. आणि हा केवढा मोठा धक्का या मंडळींना बसलेला आहे याचा तुम्ही विचार करा, जो भूतो न भविष्यती असाच वाटतोय मला. त्यामुळं पक्ष हरला किंबहुना कागदावर जरी संपला असं असताना त्यावर आपण काहीतरी पराभूत मानसिकतेतून आत्मचिंतन वगैरे जे काय करायचं असतं ते करणं सोडून एक प्रकारचा विधवा विलाप महाविकास आघाडीच्या प्रवक्त्यांकडून केला जातोय. तो जो काही विधवा विलाप आहे तो निव्वळ स्वतःची खासदारकी जाणार या भीतीनं पोटात आलेला गोळा बाहेर आलेला आहे, तो या रडगाण्यातून आपल्याला दिसतोय. मित्रो, एक प्रकारे महायुतीचा हा विजय ऐतिहासिक वगैरे तर आहेच, पण या विजयानं हा सकाळचा भोंगा आता बंद पडेल अशा धुसरशा का होईना आशा निर्माण झाल्यात, याचाच एक आनंद त्यातून आपल्याला दिसतोय. हे सगळं शक्य झालंय ते तुम्हा मतदारांनी जो भाजपा, shivsena आणि अजितदादांवर दाखवलेला विश्वास आहे त्या विश्वासामुळे. एक है तो सेफ है, हे धार्मिक बाबीला जोडून बघू नका. तीन पक्ष एकत्र राहिले आणि सेफ राहिले या उक्तीनुसार हे पक्ष एकजुटीनं लढले आणि महाराष्ट्राच्या विकासाचा जो कर्मयज्ञ सुरू केला होता, महायज्ञ सुरू केला होता, तो यापुढेही अखंड धगधगत ठेवण्याच्या दृष्टीनं लोककल्याणाचं, जनसेवेचं राजकारण करण्यासाठी पुन्हा एकदा सिद्ध झाले. छाती पिटून अरण्यरुदन करणाऱ्या या राजकीय विधवांचा विलाप आपण ऐकला, पण त्यामागे कुठलंही तथ्य नाही, तर त्यांचं जे काही राजकीय करिअर आहे ते पणाला लागलेलं आहे आणि त्याचंच दुःख भयानक आहे त्यांना. म्हणून वेड लागल्यासारखे विधान आता भांडूपच्या सोनापूरमधून बाहेर पडतायत. आपण या लालची लोकांना आता दोन हात लांब ठेवण्याचा निर्णय घेतलाच आहे, तसा यापुढे त्यांना महाराष्ट्राच्या विकासात विघ्न आणण्याची संधी मिळू नये यासाठी या विघ्न संतोषी लोकांना लांबच ठेवावं. यावेळी जी जागरूकता, समजूतदारपणा दाखवला तो कायम असू द्यावा एवढीच अपेक्षा. मी तुर्तास इथंच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar DG9. पुन्हा एकदा मनःपूर्वक धन्यवाद आणि नमस्कार.